बाय. दादा, बाबा, काका, मम्मी, अण्णा, मामा, मामा, दीदी. दादा कुठं आहे रे मुला तुझा? कुठं आहे तुझा दादा? कुठं आहे? कुठं आहे? दाखव दादा. दादा, दादा कुठे? कुठं बसलाय? कुठं बसलाय? रस्त्यावर बसलोय मोहन. आत्ता झोपेतनं उठून आलोय शेळ्या राखायला. मुलं माझे किती गोड खेळते, पण हाल लय होते मुलांचं ऊस तोडीत. खोकला वगैरे लागलाय, पाक खराब झाले ती मुलं इथं आल्यापासून ऊस तोडीला. पहिलाच फोटो कसं दाखवत तुम्हाला. आई बाई. पाक म्हणजे पाक खराब झाला सार्थक तर. आणि स्वप्नील तर काहीच राहिलं नाही माझ्या मुलातनी ऊसतोडीत. खरंच बाबा लय अवघड असतं हे कामच. तर आता जसं आहे तसं एक महिना राहिला पट्टा पडायचं, पण अजिबात आयुष्यात पुन्हा कधी मी ऊसतोडीला येणार नाही. कोणतंही काम करायला लागलं तरी चालेल, पण करून खाईन, पण ऊसतोडीला येणार नाही. कारण ज्यांच्यासाठी करायचं आहे त्यांचं एवढा हाल करून काय उपयोगाचं आहे नाही.
ऊसतोडी करायला नको मम्मी, तिकडे गावाला जाऊया.
मुलांना शाळेला घालणार आता एक 7-8 दिवसात त्याचा बड्डे, त्याला शाळेला घालणार. पाचवं संपून सहावं लागते.
बाळू मामाचा देश, बाळू मामाचा देश, बाळू मामाचा देश, बाळू मामा.
देवबापा कर गोल्या, देवबापा पाया पड, डोकं टेकायचं मुला. गोल्या पाया कसा पडतोय. गुलाल लाव देवबापाचा. 300 वरचा मसोबा आहे हा बघा हा. आणि हे बघा किती मोठं बोराचं झाड आहे, बोरं भरपूर लागल्यात. दिसली काय या बोरं खायला? हे बघा बोरं, इकडं शेळ्या लागल्यात.
सुहागन गी सुहागन बनी लाडली, हाय सुहागन बनी लाडली.
दाजी.
सातों वचन सात जन्मों का बंधन, तन मन किया अपने प्रीतम को अर्पण. जोड़ी सलामत रहे उम्र भर, नाजो पली जा रही है पिया घर. दो दिलों में जगी एक प्रीत, सुहागन बनी लाडली.